तर कदाचित तो आता प्रकार सुरू झाला आहे.
अगदी आजही श्रीलंकेच्या अध्यक्षांनी सांगितलं ना, कुमारा दिसानायके यांनी, की बौद्धिक जी विचारसरणी आहे किंवा गौतम बुद्ध, भगवान बुद्ध ही जी विचारसरणी आहे किंवा हे जे एक व्यक्तिमत्व आहे, तर हे भारताने श्रीलंकेला दिलेली एक देणगी आहे किंवा भारताकडून श्रीलंकेला मिळालेली ती देणगी आहे, असं त्यांनी सुद्धा उल्लेख केलेला आहे.
हां. हो. बरोबर, बरोबर.
आता ही जी सर्व राष्ट्र आहेत बिमस्टेकमधली सदस्य राष्ट्र, हे भारताचे शेजारी देश आहेत.
हो.
एक थायलंड सोडला तर, म्हणजे थायलंड तसाही शेजारी देश आहे, पण अगदी सीमा त्याची लागून नाही आहे, एवढाच काही तो फरक आहे.
शेजारीच म्हणायचा. हो, बरोबर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं धोरण पहिल्यापासून राहिलेलं आहे की शेजारी प्रथम हे धोरण आहे. त्या धोरणाचा आपण ते पुरस्कार नेहमी करत आलेले आहेत आणि त्याच्याकडे ते विशेष लक्ष देतात.
बरोबर, नेबरहूड फर्स्ट. हो.
ॲक्ट ईस्ट ही सुद्धा आपली पॉलिसी आहे, हे सुद्धा आपलं धोरण आहे.
बरोबर. बरोबर.
तर बिमस्टेकची उद्दिष्ट या धोरणाशी नेमकी कशा प्रकारे सुसंगत आहे असं वाटतं?
हां. अतिशय उत्तम रीतीने हे जॉईन झालेलं आहे. म्हणजे कसं असतं की आपली जी उत्तर पूर्वेतली जी ईशान्येतली राज्य आहेत, सेवन सिस्टर्स ज्यांना आपण म्हणतो, दुर्दैवाने खूप वर्षापर्यंत ते आपले दुरावलेलेच राहिले होते. त्यांच्याशी आपला काही संबंध नव्हता, कारण एकतर अंतर फार होतं, कल्चर वेगळं होतं, जंगलं खूप होती वगैरे जे काय असेल. परंतु वाजपेयी सरकारच्या काळात त्यांनी पहिल्यांदा लुक ईस्ट पॉलिसी आणली की पूर्वेकडे पहा. पण नरेंद्र मोदी आल्यानंतर ते म्हणले लुकिंग खूप झालं, आता ॲक्ट ईस्ट, आता पूर्वेला आपल्याला सामावून घ्यायचं आहे आपल्यामध्ये. आणि ते करण्याकरता बिमस्टेकचा फायदा आहे. त्याचं कारण असं आहे की त्या देशांना कनेक्शन भारतच आहे आणि त्यांना जर समुद्री मार्गाचं कनेक्शन असलं तर ते पुन्हा दक्षिणेला येतील, त्यामुळे ब्रह्मदेशातनं येतील, कलकत्त्यात येतील, वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून येतील.
बरोबर.
त्यामुळे त्या देशांचं भलंबुरं जे काही व्हायचं आहे ते भारताच्या सान्निध्यानेच व्हायचं आहे. तर त्या म्हणजे त्या प्रांतांना, देश नाही ते प्रांत आहेत, तर ते प्रांत भारताला घट्ट जोडायचे, त्या प्रांताचा विकास करायचा. मी तो रस्ता जो सांगितला ना मला, मोरेपासनं बँकॉकपर्यंत, तो रस्ता कोणी कल्पनाही केली नसते, ते अतिशय निबिड अरण्य होतं, उत्तम रस्ता करून दाखवला आहे आपल्या तंत्रज्ञांनी. तर या सगळ्यांनी त्यांना आता एक ज्याला म्हणतात ना की सेन्स ऑफ बिलॉंगिंग, की भारत माझा देश आहे, नुसतं पुस्तकातली प्रतिज्ञा नाही, प्रत्यक्ष त्यांना ते जाणवायला लागलेलं आहे. आणि असंच आपण पुढे चाललेलो, म्हणजे सांस्कृतिक राष्ट्रवादाची ही एक पुढचं पाऊल आहे. आणि सबका साथ सबका विकास ही जे मुख्य धोरण आहे त्याचा आपल्याला दिसतंय. वसुधैव कुटुंबकम आपण जे म्हणत असतो त्याचा हा प्रत्यक्ष आविष्कार आहे असं मला म्हणायला आवडेल.
बरोबर. मगाशी बोलता बोलता आसियानचा उल्लेख.